खारेपाटण वायंगणी गाव, RCC 1000 square फूटचा बंगला आणि त्यात 5 गुंठा जागा आहे. हे सगळे आजूबाजूला वाडी वस्ती घर आहेत. हा बंगल्याचा लुक आहे. हा वरांडा आहे. हा हॉल आहे. प्रशस्त हॉल आहे. 12 बाय 8 17. त्याच्यानंतर हा देवरूम आहे. त्यानंतर हे किचन आहे. हा एक इथे स्टोर रूम आहे. त्यानंतर इथे दोन टॉयलेट बाथरूम आहेत. इकडे मागे बेडरूम आहे मोठा. त्यानंतर इथे एक बेडरूम आहे. हा बाथरूम आहे. बाजूला हा टॉयलेट आहे. हा बाजूला एक बेडरूम आहे. प्लस हा बाहेर एक एक्स्ट्रा वरांडा आहे. चांगलं निसर्गरम्य वातावरण आहे. इथे बाजूला आहे बघा, सगळे नवीन बंगले बिंगले सगळे आहेत. हे 300 स्क्वेअर फूटचं एक वाढीव, त्यामध्ये हा एक रूम, समोर किचन आहे. किचन बनवलेले आहे. हे असे दोन रूम आहेत मोठे. त्यात टॉयलेट बाथरूम आहे.
हा एक बाथरूम ह्या रूमसाठी एक स्पेशल आहे. हा एक इथे आहे, हा एक इथे आहे, हा इथे एक हॉल आहे. प्लस इकडे एक आणखी एक्स्ट्रा रूम आहे वरती, त्याला पण टॉयलेट बाथरूम इथे आहे. हा एक रूम आहे आणि इथून परत बाहेर जायला हा एक जिना करून केलेला आहे. वरती पण स्लॅब आहे, स्लॅब करून वरती कौलं आहेत. त्याच्यानंतर इथे बाहेर लांबच्या लांब मोठा व्हरांडा आहे आणि त्या व्हरांड्यात परत इथे एक व्हरांड्यामध्ये एक रूम काढला आहे. त्यामुळे त्या रूममध्ये पण एक टॉयलेट बाथरूम केलेलं आहे.